राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आता सागर शेटवर चाललोय यवतला. हे बघा, त्यांची गाडी हंटर रॉयल एनफिल्डची ती चालवतोय. पहिल्यांदाच एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स घेतोय. सॉरी, चुकलो बोलण्यात.
मित्रांनो, मी आणि सागर शेट आता आलोय कॉफी घ्यायला. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपल्या इथलं सोलापूर हायवे बघा. मी सोलापूर, सागर शेट्टीत माझ्यासोबत आणि इथं कॉफी. लय पहिले कॉफी पिऊ, पुढे जाऊया. कॉफी घेतो आम्ही. मित्रांनो, आता आम्ही चाललोय बघा तिकडं आम- सागर शेटचं काम आहे. या साईडला हायवेला एक नवीन मोठं कंस्ट्रक्शन चालू आहे बघा. कशाचं आहे काय माहिती. तर बोर्ड तर लावला वेअर हाऊस, पण हे वेअर हाऊस कशाचं आहे माहित नाही. मित्रांनो, आम्ही इथे एका पॉली हाऊस मध्ये आलोय सागर शेटवर. सागर शेट दररोज मार्क पुणे मार्केटला फुलाचं फुलं जातात. त्याच्या जे स्टिकर स्टिकर घेण्यासाठी आलतो की, कारण ते त्या त्या शॉपला जावं म्हणून स्टिकर असतं, ते तुम्हाला दाखवतो मी. इथे बघा, गुलाबाची व्हरायटी बघा इथे तुम्ही. पिवळे गुलाब आहे तिथं, इकडे लाल गुलाब आहे. मित्रांनो, ह्या पॉली हाऊस मध्ये आहेत ना, लाल कलरचे गुलाब आहेत सगळे. किती मोठं पॉली हाऊस आहे बघा.
तुमच्या इथं ठेवली तरी आम्ही येऊन घेऊन जाऊ शकतो असं ना?
मित्रांनो, हे बघा, हे दुसऱ्या पॉली हाऊसमध्ये आलोय. तिकडे छाटणी झाली होती.
नाही, आमच्या इथे याच्या सकाळी आमचं
इथे बघा थोडस गुलाबी कलर आहे, इकडे बेबी गुलाबी कलर आहे, तिकडे येल्लो आहे, बघू शकता तुम्ही.
आता हे असं अख्ख्या केलं ती बाहेर आणि बाहेर ते वेगळं का? ती पुढं खाली
तिकडे त्या साईडला पांढऱ्या कलरची आहेत, सगळी गुलाब आहेत.
तुला बरं आहे ना? ही पहिलं नव्हतं काय ना?
दोन नंतर घ्यायचं, आता केलं. पहिले एकच होतं.
काय नाही, म्हणजे आता
मित्रांनो बघा, हे लेबल घेतलेत आणि त्यात कसं म्हणजे ज्या कंपनीचं नाव, सॉरी त्या गाळ्याचं नाव, मार्केटच्या गाळ्याचं नंबर वगैरे टाकलेला असतो. ते पिशवी टाकायचं आणि पुढे पाठवायचं मार्केटला. तुम्ही बघितलं आता गुलाबाची शेती, माझ्या हातात पण गुलाब आहे. मित्रांनो, आता आम्ही इथनं निघालोय, चाललोय बघा. मित्रांनो, आता विराज भैयाकडे आलोय. भैयाला सांगितलंय भेळ बनव. हे बघा, बाय चाललंय भेळ बनव. दोघं आहे आम्ही.
तुझी एक आहे ना?
मीन सागर शेट आहे. बायाची भेळ रिव्हील झाली आता. कोणी बी घरी बनवू शकते. भेळ तयार. किती रुपयाची भेळ आहे बाई?
मूगफली मूगफली. बघा, भेळ आली तयार होऊन. मी सागर शेठ, शरद आहे सोबत. चहा पितोय गहू पाच. लय राजकारणी माणसं आहे ती.
तुम्ही व्हेजवाले ते नाही केलं.
हा.
तुम्ही व्हेजवाले.
मित्रांनो, आता नाश्ता करून निघालोय. वेळ खाली. शरद पवार साहेब गेले तिकडं माग. आता आम्ही चाललोय. मित्रांनो, बायाचीतून भेळ खाऊन आता घरी आलोय बघा. म्हणलं जेवण घेऊ. भाकरी, ही शेंगा चटणी आणली होती आपण ते जयशंकर येतो आणि करडाची भाजी आहे. जेवण घेतोय आता. मित्रांनो, हे बघा, जेवाय बसलोय. बेसन पोळी, चपाती. आत्ता वाजले साडेआठ. तिकडून आल्यानंतर ना काय पुढं बाहेर गेलो नाही, कटिंग तेवढे करून आलोय बघा. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरनं. आणि चला मित्रांनो, आजचा ब्लॉग येथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल संत माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.